शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर बघा शेतकरी मित्रांनो, सध्याच्या वातावरणामध्ये बघा वेगवेगळ्या किडींचा प्रादुर्भाव असेल, त्याचबरोबर ज्या अळीवर्गीय कीड आहेत त्यांचा प्रादुर्भाव आपल्या पिकामध्ये झालेला दिसून येतो. शेतकरी मित्रांनो, वेगवेगळ्या किडींचा प्रादुर्भाव, त्यामध्ये थ्रीप्स असेल, पांढरी माशी असेल, ब्लॅक थ्रीप्स असेल, अशा रस शोषण करणाऱ्या किडी असेल, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारच्या अळ्या असतील, जसं की bollworm आहे, pink bollworm आहे, माइट्स आहेत, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या किडींचा प्रादुर्भाव आपल्या पिकामध्ये झालेला दिसून येतो. त्याच अनुषंगाने शेतकरी मित्रांनो, आज आपण adama कंपनीच्या trassid या कीटकनाशकविषयी माहिती घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, ट्रॅसिडविषयी माहिती घेताच त्यामध्ये घटक असेल, मोड ऑफ ॲक्शन असेल, म्हणजे कशा प्रकारे आपल्या पिकामध्ये काम करताना आपल्याला दिसून येणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, याचे प्रमाण असेल, रेन फास्टनेस असेल, कोणकोणत्या पिकांवरती वापरलं पाहिजे, त्याचबरोबर कोणत्या स्टेजला वापरलं पाहिजे, कोणती कॉम्बिनेशन घेतली पाहिजे, ते रेन फास्टनेस असेल, कालावधीची असेल, महत्त्वाची माहिती असेल, अशी संपूर्णपणे माहिती आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये घेण्याचा थोडक्यात प्रयत्न करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आता या trassid या adama कंपनीच्या कीटकनाशकामध्ये घटक बघितलं तर दोन घटक आपल्याला पाहावयास मिळतात. एक डायफेन्थ्रिऑन जे की 40% आणि दुसरं आहे ते spinatorm जे की 5% SC फॉर्म्युलेशनमध्ये आपल्याला उपलब्ध आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे डायफेन्थ्रिऑन आणि spinatorm हे वेगवेगळ्या प्रकारचे घटक आहेत आणि मार्केटमध्ये या घटकांची आपल्याला कीटकनाशकसुद्धा उपलब्ध आहेत. परंतु याचे कॉम्बिनेशन घेऊन adama कंपनी trassid या नावाचे चांगल्या प्रकारचे एक मार्केटमध्ये आपल्याला उपलब्ध करून दिलेले कीटकनाशक आहे. त्याच्याविषयी आपण मोड ऑफ ॲक्शनविषयी संपूर्णपणे माहिती घेण्याचा थोडक्यात प्रयत्न करूया. शेतकरी मित्रांनो, आता यामध्ये दोन घटक असल्यामुळे दोन मोड ऑफ ॲक्शन बघू. प्रथम बघू डायफेन्थ्रिऑन. शेतकरी मित्रांनो, या डायफेन्थ्रिऑनविषयी तुम्हाला माहिती आहेच, आपल्या अगोदरच्या पॅगासस या व्हिडिओमध्ये तुम्ही त्याची संपूर्णपणे डिटेल माहिती घेऊ शकता. थोडक्यात बघितलं, डायफेन्थ्रिऑन हे कॉन्टॅक्ट insecticide आहे, म्हणजेच काय, आपण स्प्रे केल्यानंतर पानावरती जे कीड असतात ते लगेच मेले जातात त्याच्या संपर्कात आल्यानंतर. नंतर स्टमक ॲक्शन आपल्याला पाहावयास मिळते. स्टमक म्हणजे काय, स्प्रे केल्यानंतर जी आळी असेल, जी कीटक असेल ते पाणी कुरतडून खात असतात, ते पानं त्यांच्या तोंडावाटे ते विष आत जातं, पोटात जातं आणि त्या ठिकाणी ते मेले जातात. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, यामध्ये ट्रान्सलमिनर ॲक्शनसुद्धा आपल्याला पाहावयास मिळते. शेतकरी मित्रांनो, हे डायफेन्थ्रिऑन काय करतं तर स्प्रे केल्यानंतर ज्या किडींच्या, ज्या आळ्यांच्या श्वसनावाटे ते आतमध्ये झालं आणि त्या ठिकाणी ते श्वसनाला बाधा आणण्याचं काम करतं. त्या ठिकाणी बाधा आणल्यानंतर त्यांना श्वास न घेता त्या ठिकाणी ते पॅरलाइज होऊन मेल्या जातात शेतकरी मित्रांनो, इतर जे कीड आहेत. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, यामध्ये ओव्हिसाइड ॲक्शनसुद्धा आपल्याला पाहावयास मिळते. ओव्हिसाइड म्हणजेच काय, तर बघा जी अंडी असतात, अंड्यांना त्याचबरोबर लार्वा असेल किंवा अडल्ट असेल, त्या सर्व अवस्थेत हे चांगल्या प्रकारे आपल्याला डायफेन्थ्रिऑन काम करताना दिसून येतं. त्याचबरोबर यामध्ये नॉकडाऊन ॲक्शनसुद्धा आपल्याला पाहावयास मिळते, म्हणजे स्प्रे केल्यानंतर लगेच ते काम क्विक पद्धतीने काम करताना दिसून येतं. शेतकरी मित्रांनो, यामध्ये दुसरा घटक बघितला तर spinatorm. शेतकरी मित्रांनो, एक ब्रॉड स्पेक्ट्रम इन्सेक्ट्स आहे, म्हणजे एका नसून अनेक किडींवरती चांगल्या प्रकारे काम करताना दिसून येत आहे. हे डायफेन्थ्रिऑनबरोबर एक कॉन्टॅक्ट आहे, कॉन्टॅक्ट ॲक्शन यामध्ये पाहावयास मिळते. त्याचबरोबर स्टमक ॲक्शन असेल, ट्रान्सलिमिनर ॲक्शन असेल, जे की आपण स्प्रे केल्यानंतर पानाच्या आरपार जाऊन पाठीमागे जे रस शोषण करणारे किडे आहेत त्यावरती सुद्धा चांगल्या प्रकारे आपल्याला रिझल्ट देताना दिसून येणार आहेत. शेतकरी मित्रांनो, हे काय करतंस, हे किडीच्या आतमध्ये गेल्यानंतर मज्जासंस्थावर ते अटॅक करतात. मज्जासंस्थावर म्हणजे त्या नसावरती अटॅक केल्यानंतर, नर्वस सिस्टमवरती अटॅक केल्यानंतर हे त्या किडींना किंवा त्या आळ्यांना पॅरालाइज करून त्या ठिकाणी ते मारले जातात. चांगल्या प्रकारे आपल्याला याचा फायदा झालेला दिसून येणार आहे. एकंदरीत या ट्रेसिडची जर मोड ऑफ ॲक्शनचा जर विचार केला तर कॉन्टॅक्ट, स्टमक, ट्रान्सलेमिनार, त्याचबरोबर आपणाला यामध्ये ट्रान्सलेमिनार स्टमक ॲक्शन असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारचे ओव्हिसाइड ॲक्शन असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारे आळींवरती, किडींवरती ज्या रसशोषण करणाऱ्या किडे त्यावरती चांगल्या प्रकारे आपणाला रिझल्ट देऊन जाते. शेतकरी मित्रांनो, हे दोन घटक वेगवेगळे असूनसुद्धा या ट्रेसिडमध्ये adama कंपनी चांगल्या प्रकारे इन्क्लूड केलेले आहेत आणि त्याचा चांगल्या प्रकारे आपल्याला फायदा झालेला दिसून येणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता पिकांचा जर विचार केला तर सर्वच पिकामध्ये आपण याचा वापर करू शकतो. जसं की वेलवर्गीय पिके असेल, फळवर्गीय पिके असेल, लिंबूवर्गीय पिके असतील, त्याचबरोबर पालेभाज्यावर्गीय पिके असेल, सर्वच पिकामध्ये याचा आपण वापर करू शकतो. चांगल्या प्रकारे आपल्याला रिझल्ट मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता कीड नियंत्रणामध्ये बघायला गेलं तर जी पांढरी माशी असते, व्हाईट फ्लाय, त्याच्यावरती सुद्धा चांगल्या प्रकारे आपल्याला हे trassid रिझल्ट देऊन जातं. त्याचबरोबर थ्रीप्स असेल, जसं की मगाशी म्हटल्याप्रमाणे जे रस शोषण करणारे किडी आहेत त्यामध्ये पांढरी माशी असेल, थ्रीप्स असेल, त्याचबरोबर माईट असेल, माईटवरती सुद्धा चांगल्या प्रकारे आपल्याला रिझल्ट मिळवून देणार हे कीटकनाशक आपल्याला पाहावयास मिळते शेतकरी मित्रांनो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, जे हॉपर्स असतात बघा, ब्राऊन हॉपर्स असेल, व्हाईट हॉपर्स असेल, अशा वेगवेगळ्या हॉपर्सवरती सुद्धा चांगल्या प्रकारे आपल्याला रिझल्ट मिळून जातो शेतकरी मित्रांनो. त्याचबरोबर फळ पोखरणारी आळी, जी की वांग्या पिकामध्ये आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात त्रास देते किंवा इतर पिकं असेल त्यावरती फळ पोखरणारी आळी आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळवून देणार आहे. माहीतच असेल आता सांगितल्याप्रमाणे. त्याचबरोबर bollworm असेल, म्हणजेच जी कापूस पिकामध्ये आपल्याला बोंडाळी आपण म्हणतो त्याच्यावरती सुद्धा चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळणार आहे. फुलकिडे असतील त्याच्यावरती सुद्धा शेतकरी मित्रांनो चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळतो. शेतकरी मित्रांनो, हे एक ब्रॉड स्पेक्ट्रम insecticide असल्यामुळे माईट असेल, थ्रीप्स असतील, ब्लॅक थ्रीप्स असेल, रसशोषण करणाऱ्या किडीमध्ये ज्या वेगवेगळ्या किडी आहेत त्यावरती सुद्धा चांगला प्रकारे रिझल्ट मिळतो. फ्रूट बोरर असेल, म्हणजेच फळ पोखरणारे असेल, अशा वेगवेगळ्या किडींवरती चांगल्या प्रकारे आपल्याला एकच कीटकनाशक हे चांगल्या प्रकारे रिझल्ट देऊन जातं. शेतकरी मित्रांनो, मिरची पिकामध्ये थ्रीप्स असेल किंवा वांगे पिकामध्ये फळ पोखरणारी आळी असेल त्याच्यावरती चांगल्या प्रकारे आपल्याला ह्या ट्रेसरचा रिझल्ट मिळून जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, स्टेजचा जर विचार केला तर तुम्ही कोणत्याही स्टेजला याचा वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, आता ट्रेसिडचा कॉम्बिनेशनचा जर विचार केला तर तुम्ही कोणत्याही प्रकारचे insecticide असेल, त्याचबरोबर फंगीसाईड असेल, टॉनिक असेल, तुम्ही घेऊन स्प्रे करू शकता. परंतु अल्कलाईनयुक्त जे की ॲसिडिक असतात ते त्याचा वापर करू नका, तुम्हाला त्याचा रिझल्ट मिळणार आहे. कोणतेही कॉम्बिनेशन घेत असताना, कॉम्बिनेशन करताना अगोदर थोड्या प्रमाणात तुम्ही चेक करा ते फुटतं आहे का द्रावण. जर फुटत असेल तर त्याचा तुम्ही वापर करू नका. शेतकरी मित्रांनो, याच्या रेनफास्टनेसचा जर विचार केला तर 1 तासाची रेनफास्टनेस पाहावयास मिळते. म्हणजे आपण स्प्रे केल्यानंतर एका तासाने जरी पाऊस झाला तरी तुम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, कालावधीचा जर विचार केला तर 8 ते 10 दिवस आपल्या पिकावरती हे चांगल्या प्रकारे काम करताना दिसून येणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही याचा वापर प्रिव्हेंटिव्ह किंवा क्युरेटिव्हसुद्धा करू शकता. म्हणजे रोग येण्या अगोदर जरी तुम्ही वापरलं तर तुम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळणार आहे आणि रोग आल्यानंतरसुद्धा याचा वापर करू शकता, आपल्याला रिझल्ट चांगल्या प्रकारे मिळून जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, सांगण्या अगोदर माझी सर्व शेतकऱ्यांना एक विनंती आहे की आपला चॅनल आणखीन सबस्क्राईब केला नसेल तर तुम्ही आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, आता याच्या प्रमाणाचा जर विचार केला तर 25 ml हे 15 लिटरच्या आपण बॅलरसाठी किंवा 15 लिटरचा जर पंप असेल तर तुम्ही 25 ml घेऊन स्प्रे करू शकता. एकरी आपण 250 ml घेऊन स्प्रे करू शकता, चांगल्या प्रकारे तुम्हाला रिझल्ट मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, याचा आपण एक तर नाही दोन, एका पिकावरती 2 वेळा वापर करू शकता. 8 ते 10, 10 ते 15 दिवसांनी जर आपण याचा दुसरा स्प्रे घेत असेल तर नक्कीच त्या ठिकाणी तुम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळणार आहे. रसशोषण करणाऱ्या किडे असेल किंवा आळे असेल, चांगल्या प्रकारे तुम्हाला त्या ठिकाणी रिझल्ट मिळून जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, adama कंपनीचं trassid यामध्ये 2 घटक इन्क्लूड केल्यामुळे चांगल्या प्रकारे तुम्हाला रिझल्ट मिळून जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण adama कंपनीच्या trassid या कीटकनाशकाविषयी माहिती घेण्याचा थोडक्यात प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला माहिती कशी वाटली नक्की सांगा. आवडली असल्यास आपल्या व्हिडिओ लाईक करा, आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन ही प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल.